ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या सरपंच उपसरपंच अविश्‍वास ठरावावर तारीख पे तारीख. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील सरपंच व उपसरपंचावर 10 विरुद्ध 3 असा अविश्‍वास ठराव दाखल होऊन एक महिना उलटून गेला तरी अद्यापही यावर ठोस निर्णय झाला नाही. या संदर्भात 8 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय काय निर्णय देते याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलं आहे.
अर्जुनवाड येथील सरपंच व उपसरपंचांवर 1 मार्च रोजी तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली 10 विरुद्ध 3 असा अविश्वास ठराव मंजूर झाला होता. त्यानंतर विरोधी गटाने आक्षेप घेत जिल्हाधिकारी कार्यालयात अपील दाखल केली होती. यावर 18 मार्च रोजी सुनावणी होती. यावेळी 1 एप्रिलची तारीख दिली असता त्यानंतर 5 एप्रिल तर आता यावर 8 एप्रिल रोजी निर्णय होणार असल्याचं समजतं. यावेळी तर अविश्वास ठरावाबद्दल निकाल लागणार का याकडे सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगांना, अर्जुनवाड.